कुकडी कालव्याचा फायदा कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, जुन्नर आणि करमाळा तालुक्यांना होता. नगर जिल्ह्यातील दुष्काळी समजल्या जाणाऱ्या तीन महत्त्वाच्या तालुक्यांना या पाण्याचा फायदा होतो. याच कालव्याच्या कामासाठी महायुती सरकारने 400 कोटींचा निधी मंजूर केला आहे. पहिल्या टप्प्यातील 60 किलोमीटरच्या कालव्यांचे तब्बल 82 कोटींचे काम सुरू झाले. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने सुरू असलेले हे काम श्रीगोंदा, कर्जत व पारनेर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मैलाचा दगड ठरेल अशा शक्यता व्यक्त केल्या जाऊ लागल्यात. नेमकं काय झालंय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कुकडी कालव्याच्या कामाचा प्रारंभ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत सोमवारी करण्यात आला. पारनेर तालुक्यात हा कार्यक्रम झाला. महायुती सरकारने या कामासाठी 400 कोटींचा निधी मंजूर केला आहे. त्यातील पहिल्या टप्प्यातील 1 ते 60 किलोमीटरच्या कामासाठी 82 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. या कार्यक्रमासाठी श्रीगोंदा तालुक्याचे ज्येष्ठ नेते बबनराव पाचपुते व पारनेर तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते उपस्थित होते. पारनेर तालुक्यातील 49 गावांसाठीच्या 6 उपसा सिंचन योजनांच्या सर्वेक्षणासाठीही सुमारे 1.75 कोटींचा निधी दिल्याचे मंत्री विखेंनी सांगितले. महायुती सरकारचे व जलसंपदा मंत्री विखेंचे हे दोन्ही निर्णय महायुतीसाठी मास्टर स्ट्रोक ठरणारे आहेत. दुष्काळी समजल्या जाणाऱ्या श्रीगोंदा, कर्जत व पारनेर तालुक्याला संजीवनी देणारे हे निर्णय आहेत. या कामाच्या शुभारंभ प्रसंगी मंत्री विखेंनी पुन्हा एकदा ज्येष्ठ नेते शरद पवारांचे नाव न घेता टीका केली. शिवाय खासदार Nilesh Lanke यांनाही टोला लगावला. ते म्हणाले, जाणता राजा म्हणवणाऱ्या नेत्यांनी नगर जिल्हा दुष्काळमुक्त करण्याच्या फक्त वल्गना केल्या. कुकडीच्या कालव्यांना निधी दिला असता तर दुष्काळ खऱ्या अर्थाने मिटला असता. परंतु नगर जिल्ह्यातील या प्रश्नाचा उपयोग जाणत्या राजांनी फक्त राजकारणासाठी केला. निधी द्यायच्या वेळेस ते मागे हटले. अनेक वर्षे या पाण्यापासून नगर जिल्ह्याला वंचित ठेवले. पाणी मिळाले असते तर नगर जिल्ह्यातील या दुष्काळी तालुक्यांचा विकास झाला असता, परंतु दुर्दैवाने तसे झाले नाही. रेडबुल वाटून विकास होत नसतो हेही स्थानिक नेत्याला माहीत नाही. विखे पाटील पुढे म्हणाले की 1982 पासून या कालव्यांना निधी मिळाला नाही. अनेकांनी येथे येऊन फक्त भाषणे केली. कालव्यांच्या कामाला निधी उपलब्ध न झाल्याने 40% पाण्याची गळती होत राहिली. 1800 क्युसेक्सने वाहणारा कालवा आज 1400 क्युसेक्सवर आलाय. शेवटच्या गावाला पाणी मिळायचे असेल तर कालव्यांची कामे केल्याशिवाय पर्याय नव्हता. जलसंपदा विभागाची जबाबदारी मिळाल्यानंतर या कामाला आपण प्राधान्य दिले. वर्षानुवर्षे पाण्यासाठी संघर्ष कराव्या लागणाऱ्या गावांना न्याय द्यायचा आहे, अशी महायुती सरकारची भूमिका आहे. पारनेर तालुक्यातील उपसा सिंचन योजनांबाबतही त्यांनी माहिती दिली. विखे पाटील म्हणाले की तालुक्यातील 49 गावांकरिता 6 उपसा सिंचन योजना कार्यान्वित करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. या योजनांच्या सर्वेक्षणासाठी 1 कोटी 85 लाख रुपयांचा निधीही दिलाय. वर्षभरात हे कामही मार्गी लागेल. या दुष्काळी भागासाठी मागच्या लोकप्रतिनिधींनी फक्त आश्वासने दिली. रेडबुल वाटून विकास होत नसतो. पाणी आलं तरच विकास होत असतो. मुंबईत बसून विकास होत नसतो. कारखाने चालत नसतात.
तालुक्याची कामधेनू असणारा कारखाना कुणामुळे देशोधडीला लागला हे पारनेरकरांना चांगलं माहिती आहे. कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. आपण या कारखान्याची विक्री थांबवली आहे. हा कारखाना शेतकऱ्यांच्याच मालकीचा ठेवलाय. तालुक्याला पूर्वानुभव पुन्हा मिळवून द्यायचे असेल तर कारखाना सुरू झाला पाहिजे. महायुतीच्या व जलसंपदा मंत्री विखेंच्या कामाचा गौरव आमदार काशीनाथ दाते, आमदार शरद सोनवणे यांनीही केला. महायुती सरकारने पारनेर श्रीगोंदा तालुक्यातील सोडवलेला कुकडीचा प्रश्न, पारनेर तालुक्यातील 6 उपसा सिंचन योजना या आगामी निवडणुकीत Sharad Pawar गटाला जड जाण्याच्या शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. मित्रांनो, विखेंच्या कामाच्या झंझावातापुढे खासदार लंके बॅकफूटला जातील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.